म्हणजे आम्हाला 100% प्रत्येक गावात जरी आले, आज आमच्या संस्थेचे 18,000 सभासद आहेत. पुढच्या पंचवार्षिकपर्यंत 40,000 झाले तर आम्हाला बेहतर. पण आमच्या पश्चिम भागातला एक शेतकरी, 12 बलुतेदार एकही रोजगाराविना राहिला नाही पाहिजे. त्याची आर्थिक व्यवस्था चांगलीच झाली पाहिजे. त्याच्या प्रत्येक घरामध्ये 4 व्हीलर कार पाहिजेच. आज अर्थव्यवस्था 4.5 ट्रिलियन आणि 5 पॉईंट ट्रिलियनकडे चाललेलं आहे. 5 पॉईंट ट्रिलियन म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? 5 पॉईंट ट्रिलियन म्हणजे गेल्या 3 वर्षापाठीमागे, 5 वर्षापाठीमागं आपल्या खिशात किती पैसे होते आणि आज सहजरित्या तुम्ही खिशात हात घाला, आपल्या खिशात किती पैसे. ह्याचा कुठेतरी तरुणांनी विचार केला पाहिजे, माझ्या माता भगिनींनी विचार केला पाहिजे. मग हे येण्यासाठी आम्हाला सहज उपलब्ध होणारी कोणती बँक असेल, ह्यात कोण विचारवंत आहेत का नाही? मग हे देण्यासाठी पण धाडस पाहिजे, नाहीतर मी 76 कोटीवर थांबणार, तुझी पात्रता नाही, असं नाही चालणार. 170 कोटीवर जायला जाते, 5,000 कर्जदार होतात, त्यांना कधी आमच्या चेअरमननं कधीच अडवलं नाही. जिवंत उदाहरण देतो, डॉक्टर के. एन. पाटील, तुम्ही बऱ्याचदा बोर्ड वाचले असतील, फोटो वाचले असतील, पण त्याचा पहिला कर्जदार मी आहे. मी 1 कोटीचं कर्ज घेतले, त्या 1 कोटी कर्जावरून 100 कोटीचा मालक तुमच्यासमोर उभा आहे. पाहिजे तर कुठेही चौकशी करा, पाडळी खुर्दमध्ये करा, अख्ख्या बिल्डर लाईनमध्ये करा, उद्योग व्यवसायामध्ये करा. आणि बऱ्याचदा आज मला वाटतं सभेमध्ये चेअरमन साहेब बोललं जाते की कर्ज घेण्यासाठी मी या बँकेमध्ये संचालक होण्यासाठी काहीतरी आलो वाटतं. खरं तर आवर्जून तो सभासदांना सांगायचं आहे की संचालकांना कर्ज घ्यायचा काय अधिकारच नाही. हा काय कर्ज घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो नाही. पण युवक ह्या आम्ही एक माध्यमातून मोठं झालोय, ज्यांनी कर्ज दिलं त्याच्या कर्जाचं सोनं केलं, फेडलं, त्याच्यावर मोठं झालं, 100 कोटी रुपये मिळवले. प्राऊड फील व्हायला पाहिजे माझ्या मराठी माणसांना. अरे एक गरीब घराण्यातला मुलगा ज्या बँकेत कर्ज घेऊन एवढा मोठा माणूस होतोय, त्याचं काय कष्ट आहे, तुम्ही कुठेही चौकशी करा पाडळी खुर्दमध्ये, बऱ्याच पाडळी खुर्दमध्ये बऱ्याच जणांचं या ठाणेकरांचे नातेवाईक आहेत. हे पोटतिडकीनं का सांगायला तुम्ही आम्ही मोठं होऊया. मी वैयक्तिक चेअरमन साहेब तुम्हाला सांगावं असं वाटतं की मी माझा व्यवसाय करत असताना 18 उद्योजक केला, ते करोडपती आहेत. चला पाडळी दाखवतो.
जे माझ्याकडे कामाला म्हणालेत पण ते आज मालक आहेत, माझ्या वरचे मोठे झालेत. कारण मी म्हणत नाही त्यांना कधी असं नाही, आमच्यात भेदभाव वगैरे काही नाही, स्वाभिमानानं आम्ही त्यांना मोठं केले. आज तुमच्यावर गावातील तरुणांना सांगतो की माझ्या काही इतर काय कार्यातून, इतर माध्यमातून तुम्हाला जर काही मदत असेल तर माझा नंबर आहे 9970207979. मला कोणाची ओळख पण सांगत येऊ नका. तुम्ही या, तुमचं काय काम असेल ते घेऊन या. तुम्हाला व्यावसायिक बनायचं आहे, बना बना. बघा, नाही के. एन. पाटलांना रात्री 12 वाजता फोन करा, तुम्हाला नाही मदत केली तर के. एन. पाटील नाव बदलून ठेवतो. तुम्हाला काय पाहिजे? या बँकेत काहीही कमी पडू दिलं जाणार नाही, कोणत्याही कर्मचाऱ्याला इजा पोचली जाणार नाही, कोणत्याही कर्मचाऱ्यावरती कुठला अन्याय होणार नाही. पण मी येणार, कर्ज घेणार, मी फेडणार नाही, मी माझ्या दारूच्या बाटलीवर पैसे होणार, असलेही धंदे मी चालून घेणार नाही.